नमस्कार, समता मराठी नेटवर्क या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्यंकटेश अर्बन बँक नांदेड येथे तज्ज्ञ संचालक म्हणून ॲडव्होकेट प्राचार्य अनिल वट्टमवार यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी संचालक मंडळाच्या अध्यक्षा अंजलीताई गजानन पामपटवार यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेऊन नवीन संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. बँकेस नवीन वर्षाच्या येणाऱ्या काळात अग्रेसर करण्याचा संकल्प, त्याचबरोबर नवीन सभासद ठेवीदार तसेच लॉकर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करून बँकेस अ दर्जा देण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या सर्व संचालक मंडळाला मार्गदर्शन करण्याचं कार्य संस्थापक गजानन पामपटवार यांनी केले.
लॉकर ठेवायची गरज नाही. लॉकर आहे, त्याचे इन्शुरन्स असते, त्यामुळं चोरी जरी झाली तरी आपल्या लॉकरला काही भीती नाही. बाहेर आता बरेच लॉकर उपलब्ध होत नाहीत, तर आपल्याकडे लॉकर सुद्धा उपलब्ध झालेले आहे. तर मी माझी एक विनंती करतो सर्व संचालक मंडळाला की गंगापूरकर साहेबांचा सत्कार करावा, कारण त्यांनी आमची बँक जे तांत्रिकदृष्ट्या तोट्यात होती, अकाउंट मध्ये, त्यांनी प्रॉफिटमध्ये रेकॉर्ड आणून व्यवस्थित रेकॉर्ड 31 मार्चला केलेला आहे. रेकॉर्ड करणं खूप कठीण काम होतं. ते पुण्याला तीनदा जाऊन सॉफ्टवेअरमध्ये काय बदल करायचे, कसे करायचे, मागच्या काही एंट्र्या विसरल्या होत्या, त्या एंट्र्या घेणे, आरडीच्या एंट्र्या होत्या बऱ्याच विसरलेल्या, त्या एंट्र्या घेतल्या. बरेच परिश्रम त्यांनी करून ते सगळं कागदोपत्री जसं रेकॉर्डिंग ओके झालं. आज आपली बँक रेकॉर्डिंग नंबर 1 आहे. ऑडिट वर्ग ब मिळालेला आहे, आपल्याला कुठलीच अडचण नाही. तरी मी संचालक मंडळाला विनंती करतो की आमच्या मॅनेजर साहेबांचा एकदा सत्कार करावा.
हे आणण्याचा प्रयत्न करतो.